भारताचा दिग्गज फिरकीपटू रविचंद्रन अश्विनने बुधवारी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ब्रिस्बेन येथे ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटी सामन्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. आर. अश्विनची निवृत्ती धक्कादायक आणि आश्चर्यकारक ठरली. आंतरराष्ट्रीय स्तरावरील क्रिकेटचा हा माझा शेवटचा दिवस असला तरी क्रिकेटपटू म्हणून माझ्यात असलेली ताकद मी क्लबस्तरीय क्रिकेटमध्ये दाखवू इच्छितो, असे तो पत्रकार परिषदेत म्हणाला. दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस पर्यंत अश्विनने कसोटी क्रिकेटवर, विशेषतः घरच्या मैदानावर वर्चस्व गाजवले. तेव्हा हा ऑफ स्पिनर संघाचा अविभाज्य भाग होता. अडतीस वर्षीय हा गोलंदाज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये तसेच कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा भारताचा दुसरा गोलंदाज ठरला आहे. सहा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी दिल्ली येथे वेस्ट इंडिज विरुद्ध भारताकडून कसोटी पदार्पण केल्यापासून अश्विनने एकूण एकशे सहा सामने खेळले आहेत आणि पाचशे सदतीस फलंदाजांना बाद केले आहे. अश्विनने भारतासाठी एक्केचाळीस वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप सामने खेळले आहेत आणि त्याच्या नावावर एकशे पंच्याण्णव विकेट्स आहेत. कसोटी क्रिकेटमधील त्याच्या उत्कृष्ट कामगिरी व्यतिरिक्त अश्विनने भारतासाठी एकशे सोळा एकदिवसीय आणि पासष्ट टी ट्वेंटी सामने खेळले आहेत आणि अनुक्रमे एकशे छप्पन्न आणि बहात्तर फलंदाजांना बाद केले आहे. टी ट्वेंटी cricket आणि I P एलमुळे टीम इंडियासाठी खेळावं असं ज्या खेळाडूला अनेकदा चुकीच्या पद्धतीने बोललं जायचं, त्या खेळाडूने तो कसोटी क्रिकेटपटू म्हणून चॅम्पियन असल्याचं सिद्ध केलं. फक्त गोलंदाजीतच नाही तर फलंदाजीतही अश्विनने आपली कामगिरी बजावली आहे. त्याच्या कारकिर्दीत आतापर्यंत केलेल्या तीन हजारहून अधिक कसोटी धावा आणि पाच शतके अनेक मोठ्या फलंदाजांनाही लाजवणारे आहेत. असा हा भारतीय cricket विश्वातील तारा तेरा वर्षांच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या कारकिर्दीवर पडदा टाकत आहे. त्याची ही निवृत्ती अपेक्षित होती, मात्र धक्कादायक ठरली आहे.